सर्व शिवप्रेमी बांधवांनो, या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज तसंच दुसरे छत्रपती युवराज संभाजीराजे यांच्याविषयी प्रचंड आस्था, अस्मिता आणि तो समस्त मराठा बहुजनांची अस्मिता असलेला ते आमचं महापुरुष आहेत. परंतु छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजीराजे यांच्याबद्दल राज्यामध्ये प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, मनोहर कुलकर्णी असेल, हे महाभाग राज्यामध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीने बेताल आक्षेपार्ह वक्तव्य करून आमच्या अस्मितेला, आमच्या भावनेला ठेच पोहोचवतात. परंतु काल या जामनेर शहरामध्ये एक पुरोगामीत्वाचं ढोंग घेतलेला अशफाक पटेल नावाचा इसम हा कायम औरंग्याची या ठिकाणी वाहवा करत असतो. परंतु त्याने काल या ठिकाणी ही वाहवा करत असताना त्याचा उद्रेक केला आणि ही वाहवा करत असताना त्याने आमच्या छत्रपतींना आणि आमच्या संभाजी राजांना त्याच्या संदर्भात त्याच्याविषयी तुलना केली, आक्षेपार्ह पोस्ट केली, आक्षेपार्ह कमेंट त्या ठिकाणी केल्या. मित्रांनो, औरंगजेबाने जे त्याचा सत्ता विस्तारीकरण केलं होतं त्यात त्याचा क्रूरतेचा कळस होता की त्याने स्वतःच्या मुलालाही त्या ठिकाणी सोडलं नाही. ते केवळ सत्तेचा त्याला विस्तार करायचा होता. परंतु आमचा जो राजा होता, आमचे जे छत्रपती होते त्यांच्या अग्रभागी रयत होती. जर छत्रपतींनी रयत अग्रभागी न ठेवता सत्ता हा एकमेव हेतू जर समोर ठेवला असता तर कितीतरी पाचशा पालथ्या घालून त्या जगाच्या कोणत्या तरी कोपऱ्यापर्यंत त्यांनी आपलं राज्य प्रस्थापित केलं असतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी अग्रभागी आपली रयता ठेवली होती आणि औरंगजेब याचा राज्यकारभार ज्याला आवडत असेल त्याने त्याची खुशाल हे करावी, परंतु अशा प्रकारे औरंग्याचं स्तुती करत असताना जर कोणी भडवा आमच्या छत्रपतींविषयी किंवा आमच्या संभाजीराजांविषयी अशा प्रकारे या ठिकाणी आक्षेपार्ह पोस्ट करत असेल तर त्याला कडक शासन करण्यात यावं ही मागणी घेऊन या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने सर्वच समाजाचे बांधव या ठिकाणी उपस्थित आहे आणि आमची मराठा समाजाच्या वतीने या अशफाक पटेलवर कठोरात कठोर कारवाई होऊन याला या शहराच्या बाहेर हाकलावं, तसंच याला कोणताही जामीन मिळू देऊ नये. आम्ही वकील संघाला सुद्धा काल विनंती केली, जामनेर वकील संघाला, आणि त्यांनी या ठिकाणी आमची विनंती मान्य केली. त्याला त्याची वकालत या कोर्टामध्ये तरी कोणतेही वकील या ठिकाणी घेणार नाही. आम्ही कोणत्या जातीय धर्माच्या विरोधात नाही, परंतु आमची अस्मिता, आमच्या छत्रपतींविषयी जर कोणी आक्षेपार्ह विधान करत असेल तर तो कोणत्याही धर्माचा, कोणत्याही जातीचा, मग तो माझा जन्मदाता बाप असेल किंवा माझा नातेवाईक सुद्धा असेल तर त्याची आम्ही गय करणार नाही, एवढं त्या ठिकाणी मी सांगतो आणि साहेबांनाही विनंती करतो की आपण.